फोडणीचे मूग कसे बनवायची ती रेसिपी बघणार आहोत. तर मी एक चम्मच सरसूचं तेल घातलेलं आहे आणि तेल छान असं आपलं तापले आहे. तर त्यामध्ये मी बारीक चिरलेला एक कांदा घालत आहे. बारीक चिरलेला कांदा छान हलकासा भाजून घेऊया. कांदा छान असा मस्त तांबूस रंगाचा येईपर्यंत मी छान असा शिजवून घेणार आहे. सरसूच्या तेलात तुम्ही पण एकदा मुगा फोडणीचे मूग बनवून बघा, एकदम अशी खूप छान टेस्ट लागते. तर आपला कांदा झालेला आहे. तर मी मसाले घालत आहे, लसणाची पेस्ट व ओलं खोबरं, हे सर्व मस्त असे मिक्स करून घेऊया. हे सर्व मस्त मसाले आपले तेल सुटेपर्यंत परतून घेतलेले आहे. तर मी एक बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहे. टोमॅटो पण छान असा हलकासा मऊ होऊ देऊया. तर आपला टोमॅटो पण शिजत आलेला आहे. तर आता मी चवीपुरतं मीठ, हळद आणि तिखट काढून घेतलेलं आहे, ते सोडणार आहे. जास्त मसाल्याची झंझट नाही आणि कमी साहित्यात मोजक्या वेळात तयार होणारी ही रेसिपी आहे. तर नक्की ट्राय करा. प्लीज प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ आवडते का. आणि मी रात्रभर मूग भिजत घातले होते, तर ते छान असे स्वच्छ धुवून घेतले आहे, ते सोडणार आहे. आता छान असे मस्त मिक्स करून घेऊया. छान मस्त परतून घेऊया, मस्त सर्व एकजीव होईपर्यंत.
याला दोन तीन मिनिट असं छान असं मस्त पूर्ण असं परतून घ्यायचं, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी असलेलं पूर्ण हे होऊन जाते. तर आता अर्धी वाटी आपण पाणी घालणार आहोत. लसण जिऱ्याचं पाणी सोडणार आहे मी. तर आता आपण याला दोन तीन उकळ्या येऊ द्यायच्या व आपले मुगाची भाजी पटकन अशी शिजून तयार होते. चला तर आपली आता मुगाच्या भाजीला उकळी यायला सुरुवात झाली आहे. तर आता आपण दोन तीन उकळ्या काढून घेऊया. तर मुगाच्या भाजीला दोन उकळ्या आलेल्या आहे. तर चला आपण बघूया आपली भाजी कशी छान अशी मस्त शिजलेली आहे. तर तुम्ही पण ट्राय करून बघा आजची मुगाची भाजी खूप छान अशी पौष्टिक आणि सरसोच्या तेलात बनवलेली आहे. तर प्लीज तुम्ही माझा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असेल तर पेजला फॉलो करा आणि नक्की कमेंट करून सांगा तुम्हा तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघत आहे. आणि यूट्यूबवर पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय, नंतरच्या व्हिडिओत भेटू.